यावर्षी आता याच्यावर जो क्वेश्चन येईल हा मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन असेल पहा. या इस्रायल इराण संघर्षामध्ये होर्मुझची सामुद्रधुनी किंवा स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ जे आपण म्हणतो ते आधी आपण पाहून घेऊया. हा मॅप आहे, इथं पहा हे स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ दाखवलंय, दिसतंय. लोकेशन लक्षात ठेवणं गरजेचं आहे यावेळेस. आणि हा सगळा भाग इराणचा आहे, इराणचा भाग आहे बघा हा, लक्षात येतंय. तर स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे, पहिला प्रश्न हा विचारला जाईल. इराण आणि या भागामध्ये ओमान आहे पहा, ओमान, ओमान आणि मग कधी कधी युएईचं नाव घेतलं जातं, पण प्रामुख्यानं ओमान घेतलं जातं. तर पहिला प्रश्न आहे स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ हॉर्मुझ कुठं आहे, तर इराण आणि ओमान या दोन देशाच्या मध्ये. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला जातो की स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ कोणत्या दोन समुद्राला वगैरे जोडते, तर पर्शियन गल्फ दिसतंय तुम्हाला, पर्शियन गल्फ नंतर गल्फ ऑफ ओमान किंवा मग पुढे जाऊन अरबी समुद्र. ठीक आहे, हे लोकेशन लक्षात ठेवा, इथंच क्वेश्चन आपल्याला तयार होताना पाहता येतो. आता आपण ही होर्मुझची सामुद्रधुनी जी आहे ते समजून घेऊया. इराण आणि ओमान या दोन देशामध्ये आहे. बऱ्याच वेळा युएईचं पण नाव घेतलं जातं, पण इराण आणि ओमान प्रामुख्याने लक्षात ठेवा. पर्शियन गल्फ आणि गल्फ ऑफ ओमानला जोडतो आणि नंतर अरबी समुद्राचा, गल्फ ऑफ ओमान नंतर अरबी समुद्राचा भाग होतो त्यात. ही जवळपास एकशे सदुसष्ट किलोमीटर इतक्या लांबीची स्ट्रेट आहे. त्याची रुंदी बघितली तर काही भागात तेहतीस तर काही भागात पंच्याण्णव किलोमीटर इतकी आपल्याला पाहता येते. मग हे का चर्चेतलं आहे की हॉर्मुझ स्ट्रेट आहे, इराणनं धमकी दिली की ते आम्ही बंद करू. त्यामध्ये या भागातून तेहतीस टक्के एलपीजीचं जी जहाजाच्या वाटे वाहतूक होते आणि पंचवीस टक्के तेल या भागातून वाहतूक होतं. जे काही मिडल ईस्टचे लोक आहेत, जे ओपेक नेशन आहेत, तिथलं ऑइल किंवा एलपीजी इथून जाताना आपल्याला पाहता येतो. मग भारताचं ऑपरेशन संकल्प आहे हे पण विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा, एक्सपेक्टेड आहे आपल्याला. भारतानं ऑपरेशन संकल्प लागू केलेला आहे, त्याच्याद्वारे त्या भागातून भारताचे जे जहाज येणार आहेत ते जहाज सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी त्यांनी हे नौदल अभियान सुरू केलेलं भारतानं पाहता येतं. त्यामुळे ऑपरेशन संकल्प लक्षात ठेवा, तिथं आपल्याला विचारलं जाईल. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ आपण